अमरावती शहर में अवैध बांग्लादेशी घुसपैठिए बड़े पैमाने पर सक्रिय होने का आरोप भाजपा सांसद अनिल बोंडे ने लगाया है। इस दौरान उन्होंने राहटगांव के पास सीधे सड़क पर उतरकर वाहनों की जांच की और संदिग्धों को पकड़ा। nagpur महामार्ग से ऑटो रिक्शा द्वारा सिटीलैंड और बिजीलैंड व्यावसायिक संकुल में काम कर पर जाने वाले कुछ संदिग्ध व्यक्तियों को उन्होंने पुलिस के हवाले किया।
आता या पोराचं वय किती आहे? सोळा. या पोराचं वय किती आहे? कमी. हे पोरग, हे बघा, याचं आधार कार्ड आहे. काही जणांचं, काही जणांचे आधार कार्डच नाही. हे सगळे नाही, ते, ते हे सगळ्यांना घेऊन जा तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये. त्या सिटी लँडमध्ये माझी तक्रार घ्या. सिटी लँडमध्ये जेवढे काम करत असेल त्यांची पूर्ण स्क्रुटिनी करा. कारण का माझ्या बाजूनं गाडीला टेकून एक ऑटो गेला आणि त्याच्यामध्ये दहा बारा जण बसलेले होते. मी त्यांच्याकडे पाहिलं तर सगळे लुंगी लावलेले होते आणि म्हणून था-, थांबवलं तर चौदा चौदा पंधरा पंधरा वर्षाचे पोरं ते सिटी लँडमध्ये काम करतो म्हणून सांगतात आहे. कोणाजवळ आधार कार्ड नाही, कोण कुठे राहतं हे सांगत नाही. आम्ही कलकत्त्याला राहतो पण त्याला त्याच्या घराचा पत्ता माहीत नाही. आणि त्याच्यामुळं मी ठाणेदारांना बोलावलं, दहा तोंडे साहेबांना, आणि सगळे ऑटो म्हणजे असे शेकडो ऑटो जातात आहे, शेकडो ऑटो जातात आहे. प्रत्येक ऑटोमध्ये दहा दहा बारा बारा जण भरलेले आणि संपूर्णतः जिथे टेक्स्टाईलमध्ये जे भरतात सगळे बंगाली कामगार. पण बंगालचे आहे का? ते बंगालचेही नाही, ते कलकत्त्यामध्ये बांगलादेशमधून येतात आणि बांगलादेशमधून मग इकडे येतात अमरावतीला. आणि दुर्दैवाने अमरावतीमधला क्राईम वाढवण्यात सुद्धा यांचा हात आहे. आता काही दिवसाच्या अगोदर एका व्यापाऱ्याला तीन जणांनी लुटण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे याच्यावर चेक राहिलाच पाहिजे. कोणताही इथे इंडस्ट्रीमध्ये काम करणारा असेल, मार्केटमध्ये काम करणारा असेल तर त्याचं व्हेरिफिकेशन झालं पाहिजे. तो कुठला आहे, किती वयाचा आहे हे पाहिलं पाहिजे आणि याच्यासाठी पूर्ण यंत्रणा जागृत करतोय.